नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागामध्ये बघणार आहोत ज्वारीच्या पिठाची जाळीदार आणि पातळ अशी घावणे आणि त्याचबरोबर बनवणार आहोत गावरान चवीची हिरवी मिरची आणि ओल्या खोबऱ्याची झणझणीत अशी चटणी. तर पाहू शकता चटणीचा कलर तर अप्रतिम आहे, त्याचबरोबर त्याची चवसुद्धा तितकीच अप्रतिम आहे आणि घावणेसुद्धा बघू शकता किती छान जाळीदार असे आलेले आहेत आणि कलर तर पाहू शकता खूपच छान आलेला आहे. जर ब्रेकफास्टसाठी तुम्हाला सुद्धा काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर ही ज्वारीच्या पिठाची घावणे आणि त्यासोबत गावरान चवीची ही झणझणीत अशी चटणी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. दोन्हींचा कलरसुद्धा पाहू शकता किती छान आहे आलेला आहे, त्याचबरोबर त्यांची चवसुद्धा तितकीच छान आहे. आपण तांदळाची घावणे नेहमीच बनवतो, तर आज आपण बनवूया ज्वारीच्या पिठाची घावणे. चला तर मग ही घावणे कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथं काय केलं, एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण जे भाकरीसाठी ज्वारीचं पीठ दळून घेतलेलं घेत असतो तेच आपण इथं वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव कप गव्हाचं पीठ आणि एक चमचा बारीक रवा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता गव्हाचं पीठ टाकण्यामागचं कारण म्हणजे कधी कधी ज्वारीचं आपलं जे पीठ असतं त्याच्यात चिकटपणा कमी असतो, मग घावणं काय होतात तव्यावरून आपण जेव्हा परतत असतो तेव्हा तुटतात किंवा ती अशी ड्राय बनतात. त्यासाठी इथं मी फक्त पाव कप होईल इतकं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता पाणी टाकून आपण जसं तांदळाच्या पिठाची घावणे वगैरे बनवतो तेव्हा त्याचं जसं बॅटर बनवतो त्याचप्रमाणे पाणी टाकून ह्या पिठाचंसुद्धा बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत बरं का त्याच्यामधल्या, म्हणजे आपली गाव घावणे जी आहेत ती छान जाळीदार अशी बनतात. तर इथं मी पाणी टाकून याचं बॅटर व्यवस्थित असं गुठळ्या मोडून बनवून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडी पातळ अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्याच्यानंतर गॅसवरती इथं मी डोसा पॅन ठेवलेला आहे. तुमच्याकडे भिड्याचा तवा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तवा कडकडीत गरम करून त्याच्यानंतरच त्याला तेल ग्रीस करायचं आहे आणि त्याच्यावरती आपण हे जे घावणाचं जे मिश्रण बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण तव्यामध्ये हे पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे घावणाचं. आता हे पीठ पसरून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण वगैरे अजिबात ठेवू नका, असंच ह्या तव्यावरती ओपनच ह्याला भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभरासाठी असंच हाय फ्लेमवरती भाजायचं आहे बरं का, गॅसची फ्लेम अजिबात लो करू नका. इथे मी हाय फ्लेमवरती फक्त एक मिनिटभरासाठी हे घावण एका साईडून भाजून घेतलेलं आहे आणि पाहू शकता अगदी सहजरित्या उलटण्यानं मी परतूनसुद्धा घेतलेलं आहे. अजिबात तुटलेलं नाही आहे किंवा अजिबात चिकटलेलं सुद्धा नाही आहे. परत दुसऱ्या बाजूने सुद्धा एक मिनिटभरासाठी आपल्याला ही घावण भाजून घ्यायचं आहे आणि तव्यातून काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता छान जाळीदार आणि पातळ असं आपलं घावण तयार आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. त्याचप्रमाणे मी दुसरंसुद्धा एक घावण तुम्हाला बनवून दाखवते. अगदी सहजपणे निघतात आणि एक दोन मिनिट दोन ते तीन मिनिटांमध्ये एक घावण आपलं बनवून तयार होतं.
तर दुसरं घावणसुद्धा एक मिनिटभरासाठी मी एका साईडून भाजून घेतलेलं आहे तव्याला तेल लावून आणि ते पलटून घेतलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व ज्वारीच्या पिठाची जी घावणे होती ती बनवून घ्यायची आहेत. आणि पाहू शकता या इतक्या साहित्यामध्ये माझी सात ते आठ घावणे बन बनलेली आहेत आणि रंग पाहू शकता. तर अशा प्रकारे आपली ही घावणे तयार आहेत. आता आपण चटणी बनवूयात. अगदी गावरान चवीची आहे बरं का चटणी. त्यासाठी इथं मी एक वाटी होईल इतकं ओलं खोबरं बारीक काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि एक चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही भाजून घेतल्या तरी चालतील, मी कच्च्याच वापरलेल्या आहेत. भाजल्या तरीसुद्धा खूप छान चव येते. मी इथं कच्च्याच वापरलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये थोडी ओली कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हळदसुद्धा वाटतानाच टाकायची आहे, म्हणजे चटणीला खूप छान कलर येतो. ह्याला झाकण लावायचं आहे आणि पाणी टाकून बारीक अशी ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आवश्यकतेनुसार पाणी टाकून ही चटणी मी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्याला आता फोडणी द्यायची आहे. आता आपल्याला तडका द्यायचा नाही आहे, डायरेक्ट फोडणी द्यायची आहे. गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता आमच्या गावाकडे अशीच चटणी बनवायची पहिल्यांदा. आता थोडंसं तडका वगैरे देऊन बनवतात, पण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा पाट्यावरती वगैरे ही चटणी वाटून अशीच कांदा वगैरे टाकून फोडणी दिली जायची. आता कांदा टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून कांदा व्यवस्थित मी भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी चटणी वाटून घेतलेली होती ती टाकायची आहे आणि ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर ह्याला गॅसवरून उतरायचं नाही आहे, चांगलं ह्याला शिजवून घ्यायचं आहे, तरच ही आपली गावरान चटणी होईल बरं का. तर अशा प्रकारे मी हलवून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून ह्याला एक मिनिटभरासाठी शिजवून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ही चटणी करून बघा, नक्कीच खूपच आवडेल तुम्हाला. तर पाहू शकता एक दोन मिनिटांसाठी मी ह्याला उकळी काढून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली गावरान चवीची झणझणीत आणि चविष्ट अशी चटणी तयार आहे. तुम्ही दुसऱ्या आंबोळीसोबत किंवा इतर नाश्त्यासाठी सुद्धा ही ट्राय करू शकता, खूप छान लागते. आणि अशा प्रकारे आपले दोन्ही पदार्थ तयार आहेत.
आणि हे दोन्ही पदार्थ तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा करू शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, लहान मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता, त्यांनासुद्धा खूप आवडतील. चला तर मग पटकन ही दोन्ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.